हाय, नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात. श्री स्वामी समर्थ. आज आपण चाललोय बदलापूरचा आठवडी बाजार बघायला. तर हा बाजार आहे मंगळवारचा असतो. हा खरवई नाक्याला लागतो आणि हर मंगळवारचा असतो, रविवारचा पण असतो. पण आज आम्ही मंगळवारी हा मार्केटला आलेला आहे. खूप मोठा मार्केट असतो. इथे भाजी, कपडे आणि पर्स असे नवीन नवीन प्रकार सर्व काही असतात. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे आणि तिकडची प्राईस आज तुम्हाला सांगणार आहे आठवडी बाजाराचा. तर आज तुम्हाला मी आठवडी बाजार दाखवते. और कांदा सेम 100 का 3 किलो. हा आठवडी बाजारमध्ये कांदा बटाट्याचा पण स्टॉल लागलेला आहे आणि इथे तुम्ही बघाल तर इथे प्लास्टिकचा आहे. हे सगळे 100 रुपयाला आहे.
100 रुपये का 3 किलो है आलू कांदा, 100 रुपये का 3 किलो.
काही घ्या, 100 रुपयाला आहे इथे. तर आता आपण पुढे पण बघूया. इथे बॅगचं पण दुकान लागलेलं आहे. तर बॅग्स पण लागलेले आहेत. अंकल, बॅग कितने में स्टार्ट है? बॅग कितने में स्टार्ट है आपके पास?
100 रुपया से 900 रुपया तक है.
100 रुपये से 900 रुपये तक बॅग है यहाँ पे. तर इथे पण बॅग लागलेल्या आहेत आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचे पण आहेत आणि व्हरायटी भरपूर आहे. हा आठवडी बाजार आहे बदलापूरचा. तिथे सर्व प्रकारच्या वस्तू भेटतात. इथे लेडीजसाठी लेगिन्स वगैरे आहे आणि ते लहान मुलांचे कपडे, हा लहान मुलांचे कपडे आहेत.
कंपल्सरी असतं तिकडे.
50ला कपडे आहेत लहान मुलांचे.
साईज आहे का याच्यामध्ये? साईज छोटी पाहिजे, मोठी पाहिजे? मोठी, छोटी, मोठी आणि ही बरोबर आहे, याच्यापेक्षा मोठी आहे.
मोठी पाहिजे. पॅन्टी आहेत तुमच्याकडे लहान मुलांच्या, त्याच्या किती प्राइस आहे? प्राइस किती आहे सगळ्यांच्या?
150.
150ला एक. क्वालिटी चांगली आहे ना? ही पॅन्ट छान आहे. तर 150ला एक. लहान मुलांचे कपडे छान आहेत. पण पायपुसणे आहेत, 100 का 2 सांगतायत. इथे कॉस्मेटिक आहे सगळं लेडीजसाठी.
विचार त्याला कसे आहेत.
दादा, एक कॉस्मेटिक आहेत ते कसे आहेत सगळे? हे जे आहेत प्रोडक्ट तुमच्याकडे कसे आहेत, कितीला आहे?
अलग अलग भाव आहे.
अलग अलग भाव आहे, पण काय आहे भाव? किती पण लिपस्टिक सांगा किंवा.
काय पाहिजे तुम्हाला ते सांगा. 50 रुपये लिपस्टिक, कोणता पण घ्या, 50 रुपये.
अच्छा, लिपस्टिक आहे त्या कुठच्या पण 50 रुपये स्टार्टिंग. आणि ते कलर कलरच्या लिपस्टिक्स आहेत. इथे मसाले वगैरे सर्व आहेत.
मसाले आहेत.
आणि हा मॅक्सी आहेत, कितीला, कितने का है मॅक्सी एक?
बोला, आम्ही काय खरेदी नाही करणार आम्ही. 200 है, 150 है.
सॉरी, ये जो लगाया है 200 वाला है.
ये 200 वाला है.
ही बघा किती छान आहे नाईटी.
नाईटी आहे ना?
हा नाईटीच आहे.
इधर 150 वाला है. खाली ये दो पीस जो है वो 200 का है.
ह्या 150 वाले, हे दोन पीस आहेत ते 200ला आहे आणि हे सगळे 150ला आहेत.
150ला.
छान व्हरायटी आहेत सगळ्या मॅक्सींच्या पण.
पॅन्ट आहेत. काका, ट्रॅक्स पॅन्ट कितीला आहेत इथे? लहान मुलांचे आहेत का मोठ्यांचे आहेत? कितीला आहे?
साल बोलेंगे जब भी भाव बताऊंगा ना.
4 साल, 4 साल
साल साल 5
5 साल 150 रुपये.
150 रुपये का आहे. इथे 150 रुपयाला आहे ट्रॅक्स पॅन्ट्स सर्व. आणि आठवडी बाजार हा खूप मोठा असतो. आम्ही काय खरेदी करायला नाही आलोय, कारण गेल्या रविवारी आम्ही खरेदी केली, पण त्यावेळेला खूप पाऊस होता, शूट नाही केला, पाऊस होता म्हणून.
गेल्या मंगळ
तर इथे चटई पण आहेत. चटई विचारा ना कितीला आहे. चटई कैसा है? सिंगल का भी भाव बताओ, डबल का भी भाव बताओ. 350 और सिंगल 200 रुपये. ते इथे सगळं प्रकारचे व्हरायटी तुम्हाला भेटतील जर आठवडी बाजारला आल्यानंतर. आणि बदलापूरमध्ये हा आठवडी बाजार आहे, सर्वजण इथेच येतात खरेदी करायला आणि सगळे आपल्याला खरवई नाक्यालाच आहे.
खरवई नाक्याला.
तुम्ही ड्रेस कैसा आहे? 350. ते ड्रेसचे मटेरियल आहे मुलांच्या शाळेसाठी. छान छान बॅग्स आहेत. बेडशीट आहे, ही 150ला आहे. इथे आपले साडी कवर आहेत. कैसा आहे? कैसा है ये? 120 रुपयाला. कवर एक घेतलाय. सांगतात, पण आपण बार्गेनिंग केली तर थोडे कमी पण होतं. तर आम्ही आता घेतलंय एक साडी कवरचा बॉक्स घेतलाय त्यांनी. तर आता आम्ही पुढे चाललोय. पुढे काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवते. भाजी वगैरे सर्व काही इथे मिळतं. तर आम्ही आज आलेलो आहोत. सर्व खरेदी गेल्या मंगळवारी आम्ही केलेली आहे, पण थोडाफार काही गोष्टी घ्यायच्या असतील तर आम्ही आज घेणार आहोत. प्लास्टिकची भांडी आहेत, ते 50 रुपयापासून 150-200 पर्यंत वस्तू आहेत या पण. आणि हे डब्बे पण सुंदर आहेत. सगळे ओढण्या म्हणजे लेडीजसाठी. दादा, या ओढण्या कशा आहेत? ओढण्या कशा आहेत सगळ्या? प्राइस, सगळ्या प्राइस सांगा ना फक्त.
50 वाले, 100 वाले, 150.
अच्छा, सगळ्या प्राईसची आहेत. कॉटनच्या पण आहेत ना तुमच्याकडे?
कॉटन पण आहे.
सगळं ज्वेलरी मुलांना ठेवायला जागा नसेल तर काय. इथे ब्लाऊजची व्हरायटी, मॅक्सी.
हे बघ आपले हे वाली आहे ना.
हा, एविंग वाले.
इथे लेडीजसाठी आहे, लहान मुलींपासून सर्व. खाना पाणीपुरी स्टॉल पण आहे. तर इथून जे स्टार्ट झालाय हा भाजी मार्केट चालू झालाय. पुढपर्यंत भाजी मार्केट असेल. भाजीची प्राइस तुम्हाला मी सांगते, थोडा स्वस्त असते. राईटलाच भाजी दाख. कांदा कांदा ह्या सर्व भाजी मार्केट चालू झालाय. त्याचे फणस पण आलेत, पण आम्ही त्या दिवशी फणस घेऊन फसलो. भाजी कशी आहे? भाजी कसं आहे? युट्यूब. तर इथे सगळं भाजी आहे 20 रुपये. टॅमॅटो वगैरे पण सगळं आहे जे आठवडी बाजारमध्ये स्वस्त मिळतं. तर आम्ही ते आठवडी बाजार माहिती आहे तर आम्ही पण येतो. आणि सर्व बदलापूर येतो. संध्याकाळ झाली की जास्त गर्दी होते. खूप मोठा बाजार भरतो हा आठवडी बाजार आहे तो. आता गर्दी आहे, कोण जास्त बोलणार नाही.
मार्केटपेक्षा गर्दी आहे, हे स्वस्त असतं सगळं.
हा मार्केटपेक्षा जास्त स्वस्त असतं सगळीकडे. आणि आता गर्दी तुम्ही बघू शकता ही कमीच आहे. थोड्या वेळानंतर अजून जास्त गर्दी होईल.
काय सांगतो,
जशी जशी काळोख होत जाईल तसं तसं लोक येत जातील.
लिची नाही आज बघ.
लिची नाही, मुलांना लिची हवी होती म्हणून लिची बघतोय आम्ही. तिथे पुढच्या गाडीवर होतो, त्या ह्याच्यावर होतो.
नाही नाही, याच्याकडे
लसूण आहे, अडकते ती. हे 20ला 3 आणि ते 20ला 4 लिंबू आहेत. सगळे भाजी 15 ते 20 रुपये पाव असते, 10 रुपये पाव पण असते. 30 का पाव, 30 का आधा. ती सुकी मच्छी पण आहे. बोलली ना सुकी मच्छी आहे. 100ला 3 किलो कांदे. सगळीकडे आता भाजी मार्केट, भाजी चालू झाली. सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात इथे. सर्व प्रकारच्या भाज्या, मिरच्या भरायला सर्व काय
फणसवाला आहे का बघू दे ना, थांब जरा, दिसतोय का बघू. नसणार आज.
आज नसणार, आज नसणार. पालेभाजीपासून सर्व काही इथे मिळतं. इथे स्टार्टिंगला 150ला 2 पलाझो आहेत. End to start to end गर्दी आहे.
काय घ्यायला आलात? घ्या घ्या घ्या, चालू द्या. कैसा है पर्स? ये 150 रुपया. और 100 रुपये वाला कौन सा है?
ठीक आहे.
चल
तर यायचे का तिकडे?
नाही, हाय घरात.
कॅमेरा काढताना लोक बघतात तरी जरा.
इथे सर्व काही प्रकार आहे आणि काही घ्यायचं असेल तर आठवडी बाजारमध्ये सर्वजण येतात. एक इथे स्वरूपला आम्ही चप्पल घेतलेली, तर चप्पल ती बरोबर होत नाही म्हणून चेंज करायला आलो. डेली यूजसाठी मुलांसाठी घेतली होती दोघांना दोन. तर आता आम्ही ती चेंज करायला आलोय, तर बघू, स्वरूपचा मापच भेटत नाही. आता त्यांना ही आवडली आहे तर बघूया.
नाही ते आहे.
खजुरी, खजुरी आहे, ॲपल पण आहेत बघ.
ॲपल पण आहे.
खजुरी जशी घेतलेले खूप गोड होते मस्त.
कसं आहे दादा?
कसे आहेत?
120.
तिथे फणस पण आहेत, पण आता नको बाबा, ते फणस त्याशी फसलो आपण घेऊन.
तो भाजीचा फणस आहे.
भाजीचं फणस आहे. सगळं फुलापासून सर्व काही तुम्हाला इथे मिळेल ह्या मार्केटमध्ये. मका कसा विचारावं?
कसा आहे दादा मका?
20 का 1, 50 का 3,
त्या दिवस आपण किती घेतले? 50ला 4.
4.
मार्केट टाईट आहे. चला, लिंबू आहे. काहीच नाही घेतलंय आपण, का बटाटेच घेतले.
वेगळे चांगले तोतापुरी.
तोतापुरी, तोतापुरी आंबे.
लिची आहे का बघा जरा पोरांसाठी.
ती दिसतच नाही. किसका है दादा ये? वो किस कैसा है?
100ला 1.5 किलो.
100ला 1.5 किलो.
दीड. 120ला 2 किलो.
कसं आहे लसूण?
वाढतच चाललाय.
काय?
80ला अर्धा.
<laughs> त्या दिवशी घेतलं तर बरं झाला.
50-60ला होता ना
आज सरळ मार्केट थोडा महाग वाटतोय, कारण त्या दिवशी आम्ही घेतला तर थोडा स्वस्त आहे.
भाज्यात ना आज जरा भाज्या आहेत, गेल्या वेळेला भाज्याच नव्हत्या ना.
हा, आज भाज्या आहेत, गेल्याला भाज्या नव्हत्या.
लिचीच नाही कोणाकडे रे.
लिची स्टेशनलाच भेटली तर नाही तर नाही. ठीक आहे.